ओय अरे काय चाललंय तुमचं?
समोसा खातोय.
समोसा तुम्ही खाताय का तुमची मम्मी खाते?
आम्ही खातोय, पण मम्मी खायला लागली आमचा समोसा तर.
अगं लेकरांना खाऊ दे की.
अहो खारट आहे का बघावं लागतंय, नाहीतर तिखट असल्या तर बघावं लागतंय. तिखट असल्या ती पुरगी तिखटला खाल्ल्यावरती रडन का नाही, मग तिखट आहे का बघावं लागतंय. खारट असलं तर खरडा लागतो म्हणून बघावं लागतंय.
काय कारण तर सांगते रे बाबा, एक नंबर कारण तर सांगते.
त्यामुळं मला खाऊन बघावं लागतंय अगोदर.
अगं तुला खायचं तर सांगायचं मला फोन करून.
मला आवडत नाही समोसा.
होय म्हणून खाते होय.
अहो टेस्ट करत होते, खारट फिराट त्यांना खारट खायला घालायचं का आणि तिखट असलं तिखट खायला घालायचं का?
अगं त्यांनी काय खराट आणि तिखट बनवलंय का?
टेस्ट बिघडती कोणाकडनं बी.
श्राव तुला तिखट लागतोय का ग? आहे का?
नाही लागत बा
तुला खायचं आहे म्हणून सांगायचं, मला फोन करून सांगायचं, बाया मला एक समोसा आणि आणला नसता का मी?
मला आवडत नाही समोसा. गपचूप बसा.
होय
दिसतंय ना काय खाते?
मग तीच खायचं ना, हे तर कुठे लेकरांच्या ह्याच्यात हात घालायला लागले.
भेंडी खाते, भेंडी. मला भेंडी आवडते, समोसा आवडत नाही.
अगं मग भेंडीच खायची तर लेकरांच्या ह्यात समोश्यात कशाला हात घालायचा आहे?
बघायला नको,
तुला खावं वाटतंय तर सांगायचं, मी आणला नसता होय.
मला आवडत नाही.
होय अगं
तुम्ही काय दहा समोसे खाऊन आलात का अगोदर हात घाला नाही ह्याच्यात?
मला काय खायची गरज आहे?
मग खाऊन आला असता मग तर बघा नाही ना.
मी लेकरांसाठी आणल्यात, लेकरं खात्यात, लेकरांनी खाल्लं ह्याच्यातच माझं समाधान.
स्वतः बाहेर खाऊन आला असता, आता लेकरांना बघताय खाल्ले तर.
त्यांना बी नेलं तर सोबत आणायला. सौम्या मी खाल्लं का गं तिथं?
नाही, एक पण नाही खाल्ला, लगेचच घरी आलो.
शराव मी खाल्लं का गं?
नाही.
हां बघ ऐक, का लागली म्हणायला काय पण आपलं जे तोंडाला येईन ते म्हणून बसायचं, तो खाल्लेलं आपली चूक लपून थांबवायचं.
त्यात काय चुके? मला खायचं असता मी गपचूप खाल्ला असता, तुमच्यासमोर थोडी खाल्ला असता.
मग सांगायचं ना मला आणा म्हणून.
अहो मला गपचूप खायचं असता मी तुमच्यासमोर खाल्ला असता का? मी बघत होते त्याची टेस्ट कशी आहे कशी नाही.
होय
मग आणा काय मी दहा समोसे आणून खाईन, पण मला आवडत नाही समोसे.
होय बर बर बर.
आता म्हणलं तर जाऊन आणून खाईन, पण मला आवडतच नाही.
मग आणायचं आणि खायचं, ह्याच्यात कशाला हात घालायचा आहे?
आवडतच नाही मला तर कसा खाऊ?
ही लेकरं खात्यात त्याच्यात कशाला खायला जायचं?
मला आवडत नाही.
नुसतं आवडत नाही म्हणून सांगायचं. श्राव अंगाव सांडन काय
कशी टेस्ट आहे का श्रावू?
छान लागतोय का म्हणावं या मित्रांनो खायला.
या मित्रांनो खायला.
श्राव म्हण का तू समोसा खायला या म्हणा.
मम्मीने एक घास खाल्ला तर कालवा एवढा केला, मित्र आले खायला तर किती कालवा करतील.
मग मम्मीने आणाय सांगायचा, मग खायचा. मित्र आल्यावर मित्रांसाठी आणता येते नाही का नाही श्राव? मित्रांसाठी समोसा आणू आपण. हा
आणायचं का बा?
मित्रांना आणायचं का?
आणायचा. म्हण या मित्रांनो खायला म्हणा.
ती खाताना नाही कोणाला बोलत.
बोलती या म्हणा मित्रांनो समोसे खायला म्हण. बोल मित्रांनो म्हणा या समोसे खायला.
मग राव
तिखट लागलं तुला?
तिखट लागलाय तिला, त्यामुळे गपचूप बसली.
ए पाणी दे तिला. ए सौम्या पाणी दे प्यायला.
आता आणते मी पाणी.